वाई तालुक्यातील मांढरदेव येथे दर्शनासाठी आलेल्या भाविकांच्या पिकअप गाडीला झाला अपघात. यामध्ये 10 ते 15 भाविक जखमी. सर्व भाविक कापरेवाडी, तालुका कर्जत येथील असल्याचे समजते. मंदिराजवळील कच्च्या रस्त्यावरून जात असताना पिकअप पलटी होऊन झाला अपघात. ईव्हीएम मशीनमध्ये गैरप्रकार नसेल तर केंद्र सरकार का घाबरते? कराड येथील शासकीय विश्रामगृहात 5 जिल्ह्याच्या दुष्काळी परिस्थितीसंदर्भात घेण्यात आलेल्या आढावा बैठकीत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे प्रतिपादन. मसूर उंब्रज मार्गावरील रेल्वेचा उड्डाणपूल लख्ख प्रकाशाने उजळला. मागील 8 दिवसापासून या पुलावरील पथदिव्यांची बत्ती गुल झाली होती. दिवे पूर्ववत सुरू झाल्याने प्रवाशांनी समाधान व्यक्त केले. महाराष्ट्र राज्य ऊस वाहतूक संघटना 75% वाहतूक वाढ आणि 5% कमिशन वाढीवर ठाम असल्यामुळे साखर कारखान्यांनी वाहतूक वाढ दिली तरच करार करणार, असा इशारा संघटनेचे जिल्हाध्यक्ष मनोजकुमार साळुंखे यांनी दिला. स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचा राजकीय वारसा घेऊन युतीसोबत उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे तडवळे संमत वाघोली, तालुका कोरेगाव येथे प्रतिपादन. सातारा लोकसभा निवडणूक निकाल. लोकसभा निवडणुकीची मतमोजणी अवघ्या एका दिवसावर येऊन ठेपल्याने सातारा पोलीस दल प्रचंड अलर्ट झाले आहे. कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी लोकसभा निकालानंतर विजयी मिरवणूक काढण्यास बंदी, सातारा जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांचे निर्देश. सातारा लोकसभा निवडणुकीसाठी 720 अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे सातारा जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांचे आदेश. आज 3 जून रोजी मतदान मोजणी प्रक्रियेची रंगीत तालीम मतमोजणी केंद्रावर होणार. हिट अँड रन प्रकरणी सातारा तालुक्यातील लिमखिंड परिसरात दुचाकीला धडक देऊन पसार झालेल्या टेम्पो चालकाला सातारा तालुका पोलिसांनी 12 तासाच्या आत केले जेरबंद. फलटण तालुक्यातील पालखी मार्गावर रखडलेले काम गतीने करण्याच्या प्रांताधिकारी सचिन ढोले यांच्या सूचना. माण तालुक्यात दुष्काळाची परिस्थिती तीव्र झाली असून जिल्ह्यातील 215 गावे, 707 वाड्यांमधील नागरिकांना 202 टँकरने पाणीपुरवठा केला जात आहे. पाणी टंचाईमुळे पशुपालक संकटात.
निवृत्त एसटी चालकाला कराड बसस्थानकात अपमानास्पद वागणूक. निवृत्त एसटी चालक कराड मुंबई एसटीत बसत असताना वाहकाने त्याला एसटीतून चार वेळा खाली ढकलून दमदाटी केल्याची घटना कराड बसस्थानकात घडली. उर्मटपणे वागणाऱ्या वाहकावर कारवाईची मागणी निवृत्त एसटी चालकाने केली. पाटण तालुक्यात विहिरींनी गाठला तळ, पाण्याअभावी पिके करपली. पाण्याअभावी हातातोंडाशी आलेले पिकाचे नुकसान, शेतकरी मान्सूनच्या प्रतीक्षेत. सातारा लोकसभा मतमोजणी नागरी संपर्क कक्षाचा क्रमांक झाला जाहीर. सहाय्यक पोलीस निरीक्षक राजेंद्र साबळे यांचा सेवानिवृत्तीनिमित्त जिल्हा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्या हस्ते करण्यात आला सत्कार. पाटण तालुक्यातील 104 शाळांना अतिवृष्टी काळात असणार सुट्टी, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या पंचायत समितीला आदेश. वाई येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत म्हणजेच ITIमध्ये आज दिनांक 3 जूनपासून प्रवेश प्रक्रिया झाली सुरू, अशी माहिती संस्थेचे प्राचार्य मिलिंद उपाध्ये यांनी दिली. किमान वेतन कायद्याप्रमाणे पगाराची मागणी करणाऱ्या सातारा शहरातील तीन घंटागाडी चालकांना संबंधित ठेकेदाराने कामावरून अचानक केले कमी. संतप्त घंटागाडी चालकांनी शनिवारी काम बंद आंदोलन केले. पुढील 2 दिवसात राज्यात पावसाची शक्यता, तर 8 जूनला मान्सून तळकोकणात दाखल होणार, हवामान विभागाने दिला अंदाज. महाबळेश्वर तालुक्यातील झाडणे येथील 620 एकर जमीन खरेदी प्रकरणी जीएसटी आयुक्त चंद्रकांत वळवी व त्यांच्या नातेवाईकांना जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी बजावली नोटीस. सातारा जिल्ह्यात तुतारी वाजणार की कमळ फुलणार? सातारा लोकसभा निवडणूक निकालाकडे अवघ्या राज्याचे लक्ष. उद्या दिनांक 4 जून रोजी निकाल होणार स्पष्ट. पाचगणी परिसरातून चोरीला गेलेले मोबाईल हस्तगत करत 22 मोबाईलधारकांना मोबाईलची ओळख पटवत पाचगणी पोलिसांनी केले परत. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील पद्मभूषण डॉ. वसंतदादा पाटील विद्यालयाचे यश. दहावीच्या परीक्षेत विद्यालयाचा निकाल 97.20% लागला. यशस्वी विद्यार्थ्यांचे विद्यालयाच्या वतीने करण्यात आला सत्कार.
4 जूनच्या मतमोजणी प्रक्रियेसाठी सातारा जिल्हा प्रशासनाचा कडक बंदोबस्त. माण तालुक्यातील दहिवडी रयत इंग्लिश स्कूलचा दहावीचा निकाल 100% लागला. सलग चौथ्या वर्षी निकालाची उज्ज्वल परंपरा कायम. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर नगरपालिकेने महावितरण कंपनीतील अधिकारी व कर्मचाऱ्यांचा केला नागरी सत्कार. कराड तालुक्यातील मसूर येथील कवठे श्याम शरद शिक्षण प्रसारक संस्थेच्या श्री ज्योतिर्लिंग विद्यालयाचा इयत्ता दहावीचा निकाल 96.87% लागला. पाचगणी पालिका ॲक्शन मोडवर, शहरातील 15 होर्डिंग वर करण्यात आली प्रशासनाच्या वतीने कारवाई. साताऱ्यातील पोस्टात तब्बल 70 गुंतवणूकदारांची फसवणूक झाली असून संबंधित नागरिक पैशासाठी पोस्ट ऑफिसला मारत आहेत हेलपाटे. कोल्हापूर येथील आमदार PN Patil Sadolikar यांचे नुकतंच निधन झाले. पाटील यांच्या निवासस्थानी सातारा तालुक्याचे आमदार शिवेंद्रराजे भोसले यांनी सांत्वनपर भेट दिली. वाई शहर व परिसरातून गहाळ झालेले मोबाईल वाई गुन्हे प्रकटीकरण शाखेने हस्तगत करत तक्रारदार मूळ मालकाला केले परत. वाई पोलिसांची चमकदार कामगिरी. कराड तालुक्यातील आटके येथील BSNL कार्यालयातून कॉपर वायर व बॅटरी चोरी प्रकरणी कराड तालुक्यातील रेठरे खुर्द येथून दोन संशयित आरोपींना पोलिसांनी केले गजाआड. धावत्या रेल्वेखाली सापडून एकाचा मृत्यू. कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर रेल्वे स्टेशन परिसरात घडली घटना. मृत व्यक्तीची ओळख पटवण्याचे काम पोलिसांकडून आहे सुरू. कराड शहरातील शाहू चौक ते दत्त चौक दरम्यान रस्त्यावर फळविक्री करणाऱ्यांवर करण्यात आली कारवाई. यंदा सातारा जिल्ह्यात हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार चांगल्या पावसाची शक्यता असल्याने फलटण नगर परिषदेने फलटण शहरातील जुन्या इमारतीचे सर्वेक्षण केले. या सर्वेक्षणात 77 इमारती धोकादायक आढळल्या. धोकादायक इमारतीधारकांना नगर परिषदेने बजावली नोटीस. कराडच्या वेणूताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात CT scan सुविधा उपलब्ध. नागरिकांसाठी 24 तास ही सुविधा उपलब्ध राहणार असल्याची माहिती आरोग्य अधिकारी डॉक्टर संजय कुंभार यांनी दिली.
डंपरने जोरदार दिलेल्या धडकेत मोटरसायकलवरील व्यक्तीचा जागीच मृत्यू. या अपघातामध्ये मृत व्यक्तीची पत्नी गंभीर जखमी. हा अपघात लिमखिंडजवळ घडला. मृत व्यक्तीचे नाव रघुनाथ बापू खांदगे, वय 50, राहणार लिंब, तालुका सातारा. फलटण आसू रस्त्यावर फलटण तालुक्यातील धुळदेव येथे टेम्पोची दुचाकीला धडक बसल्याने 45 वर्षीय व्यक्तीचा जागीच मृत्यू. प्रकाश भानुदास कोल्हे, राहणार अलगुलेवाडी, तालुका फलटण असे मृत व्यक्तीचे नाव. दहिवडी शहरात अवजड वाहनांमुळे होत आहे वाहतूक कोंडी. वाहतूक कोंडी नित्याचीच झाल्याने दहिवडीतील नागरिक त्रस्त. सातारा तालुक्यातील खोजेवाडी येथे भटक्या कुत्र्यांच्या तावडीतून सुटका करून कोल्हा घुसला थेट जनावरांच्या गोठ्यात. कोरेगाव नगरपंचायत प्रशासनाने 20 अनधिकृत होर्डिंगधारकांना नगरपालिकेने बजावली नोटीस. सातारा जिल्ह्यात वळीव पाऊस पडल्यानंतर वातावरणातील बदलामुळे माण व कराड तालुक्यात निमोनिया तापाचे रुग्ण वाढले. कराड शहरातील शंभूतीर्थ चौक परिसरात वाहतूक नियमाचे होत आहे उल्लंघन. वाहतूक पोलिसांच्या समोर अनेक वाहनचालकांचा मनमानी कारभार सुरू, याकडे प्रशासनाचे मात्र दुर्लक्ष. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त खटाव तालुक्यातील वडूज पोलीस ठाणे परिसरात वृक्षारोपण करण्यात येणार. बिल्डर विशाल अग्रवालचे महाबळेश्वर येथील बेकायदेशीर MPG hotel club जिल्हाधिकाऱ्यांनी केले सील. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विधानसभा लक्ष्य बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या सातारा जिल्ह्यात 7 जागेवर उमेदवारांची चाचपणी सुरू. रोटरी क्लबने कोयना नदीतील गाळ हटवला. स्वर्गीय वेणूताई चव्हाण यांच्या 41व्या पुण्यतिथीनिमित्त सौ वेणूताई चव्हाण स्मारक कराड येथील पुतळ्यास राज्याचे माजी सहकार व पणन मंत्री आमदार बाळासाहेब पाटील यांनी केले अभिवादन.